दसऱ्याला होणार गोचर, या तीन राशींचे नशीब चमकणार. ज्योतिषशास्त्रात वैभव आणि सौंदर्याचा स्वामी शुक्र मानला गेला जातो. तो तीक्ष्ण बुद्धिमत्ता, सुखसोयी आणि जीवनातील उत्तम आरोग्याचा कारक मानला जातो. जेव्हा कुंडलीत शुक्राची स्थिती मजबूत होते तेव्हा लोकांच्या जीवनात आनंद येतो. शुक्राचं गोचर देखील व्यक्तीच्या जीवनात आनंद आणि वैभव घेऊन येते. आता शुक्र दसऱ्याच्या दिवशी म्हणजेच तेरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी वृश्चिक राशीत प्रवेश करणार आहे. त्या गोचरमुळे तीन राशीच्या लोकांच्या जीवनात धनसमृद्धीचा वर्षाव होईल आणि त्यांना हवे ते सर्व सुख मिळेल. चला जाणून घेऊया त्या भाग्यशाली राशी कोणत्या आहेत. शुक्राची या तीन राशींवर होईल खास कृपा. पहिली रास आहे ती म्हणजे कुंभ रास. कुंभ राशीच्या लोकांसाठी शुक्राचे संक्रमण फायदेशीर ठरेल. जे खूप प्रयत्न करूनही कर्जाच्या सापळ्यातून बाहेर पडू शकत नाहीत. तुमचे कर्ज तर फेडले जाईलच, पण वडिलोपार्जित संपत्ती मिळण्याचीही शक्यता आहे. तुम्ही पुरेसे पैसे कमवू आणि वाचवू शकाल. तुमच्या जीवनसाथीसह तुमचे नाते स्नेहपूर्ण राहील. दुसरी रास आहे ती म्हणजे कन्या रास. शुक्राच्या राशी बदलामुळे कन्या राशीच्या लोकांना अनेक नवीन आनंद मिळणार आहेत. नोकरी बदलण्याचा विचार करणाऱ्यांसाठी ही सुवर्ण संधी असेल. त्याला चांगल्या पॅकेजसह नवीन ठिकाणी ऑफर लेटर मिळण्याची शक्यता आहे. शुक्र संक्रमणामुळे तुमचे मन अध्यात्माकडे जाईल. कामाच्या ठिकाणी तुम्हाला दिलेले लक्ष साध्य करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. पुढची आणि तिसरी रास ती म्हणजे सिंह राशी. शुक्राचे संक्रमण सिंह राशीच्या लोकांचे भाग्य उघडेल. हा राशी बदल त्यांच्यासाठी लांबचा प्रवास करण्याची संधी घेऊन येत आहे. व्यवसायात तुमचा नफा पूर्वीपेक्षा जास्त होऊ लागेल. पूर्वी केलेल्या गुंतवणुकीतून तुम्हाला अधिक परतावा मिळेल. तुमच्या घरात आराम आणि सोयीच्या नवीन गोष्टी येतील, ज्यामुळे कुटुंबातील सर्वजण आनंदी होतील. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि असेच डेली राशी भविष्य जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.